सगळ्याच राजकीय पक्षांनी की आम्ही सत्तेवर आलो की आम्ही तुम्हाला कर्जमुक्त करू, सरसकट कर्जमुक्त करू. आता सत्ता आली, सत्तेवर आल्यावर सत्ताधारी म्हणतात आम्ही करू, बघू, पाहू, अशी त्यांची भाषा आहे. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना कर्जमुक्त करणं हे अनिवार्य आहे. जर का महाराष्ट्रातला शेतकरी कर्जमुक्त झाला नाही.
नमस्कार शेतकरी म्हणून शेतकऱ्यांची पीक कर्जमाफी, शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी आता 100% होणार आणि ती अटलच आहे आणि ती करावीच लागणार आहे, असं जे की आता बुलढाणा जिल्ह्यातील लोकनेते रविकांत तुपकर यांनी त्यांचं एका व्हिडिओमध्ये वक्तव्य केलेलं आहे. आम्ही मुंबईला जाणार आणि मुंबईला गेल्याच्या नंतर मुंबईच्या अरबी समुद्रामध्ये शेतकऱ्यांचं सर्व काही कर्ज आम्ही तिथेच विसर्जित करून रिटर्न येणार अशी घोषणाबाजी आता त्यांनी तिथे केलेली आहे. नेमकं त्यांची काय मागणी आणि कशा पद्धतीची आहे ती एक व्हिडिओ क्लिप्स आहे शेतकरी मित्रांनो, जे की तुम्हाला इथे मी प्ले करतो ते तुम्ही बघू शकता.
अचानक फेसबुक आणि इन्स्टाच्या माध्यमातून आपल्याशी संवाद साधण्याचं कारण असं की दिनांक 19 मार्च 2025 रोजी मुंबईला आपण सगळे शेतकरी कर्जमुक्ती, सोयाबीन कापसाचा भाव फरक, पीक विमा आणि ऊस, कांदा, दूध, धान या सगळ्या शेतीमालाच्या प्रश्नावर मुंबईला जातो आहे.
जसं की शेतकरी तुम्ही ती व्हिडिओ क्लिप बघितली, त्यांनी काही मेन महत्त्वाच्या मुख्य मागण्या तिथे ठेवलेल्या आहे आणि ते येत्या 19 मार्च 2025ला थेट मुंबई येथे जे की ते एक शेतकऱ्यांसाठी मोठं आंदोलन तिथे करणार आहे आणि तिथे विविध तालुका, विविध जिल्ह्यातून जे की शेतकरी प्रवर्ग, जे की गरजवंत शेतकरी त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी येणार आहे आणि अशी त्यांनी तिथे ती घोषणाबाजी तिथे केलेली आहे. आता त्यांच्या मेन मागण्या काय थोडक्यात तिथे जाणून घेणार आहोत आणि याच्यावरती राज्य शासनाची काय प्रतिक्रिया ते देखील आपण थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून इथे जाणून घेणार आहोत. कारण की मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी यांना ऑलरेडी एक त्यांच्या माध्यमातून आणि गव्हर्नमेंटच्या माध्यमातून, राज्य शासनाच्या माध्यमातून त्यांना काही नोटीस देखील आलेले आहे. त्यांनी अद्याप म्हणजेच की पहिले त्यांच्या काही व्हिडिओमध्ये सांगितलंय की आम्हाला 19 मार्च 2025च्या आंदोलनासाठी काही राज्य शासनाच्या माध्यमातून जे की एक नोटीस देखील आलेले आहे, खूप सारे नोटीस आलेले आहे की जर कधी तुम्ही 19 मार्च रोजी तिथे आंदोलन केलं तर याचा अंजाम खूप वाईट होईल असं त्यांनी तिथे सांगितलेलं आहे. तर मुख्यतः त्यांच्या काय मेन मागण्या तेच आपण थोडक्यात आता इथे जाणून घेणार शेतकरी. त्यांच्या मेन महत्वाची जी मागणी शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी, जर कधी शेतकऱ्यांची कर्जमाफी नाही केली तर आम्ही हे आंदोलन खूप पुढे नेणार अशी त्यांनी तिथे मेन मागणी केलेली आहे. त्याचबरोबर राहिलेला सर्व काही थकीत पीक विमा जे की मागील 2 ते 3 वर्षापासून शेतकऱ्यांचा पीक विमा अद्यापही 2023चा खरीपचा पीक विमा भेटला नाही, 2024चा देखील भेटला नाही आणि अद्याप रब्बी हंगाम असो किंवा खरीप हंगाम असो याचा कोणताही पीक विमा तिथे भेटला नाही. आणि याच्या बाद दुसरी त्यांची जी मेन मागणी म्हणजेच की राज्यातील शेतकरी जे की भावांतरित जे म्हणजेच की विविध पिकांच्या जे आता त्यांचे शेतीमालाचे भाव पडलेले आहेत दर, जसे की कापूस, सोयाबीन आणि इत्यादी काही पिकांचे, तर याच्या संदर्भात जी भावांतरित योजना 2023 मध्ये सुरू करण्यात आली होती याच योजनेचा परत शेतकऱ्यांना इथे लाभ द्यावा आणि लवकरातच भावांतर योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये तिथे वितरण करावे अशा काही मेन महत्त्वाच्या मुख्य मागण्या त्यांच्या तिथे आहे आणि त्या मागण्या घेऊन थेट तिथे आता मुंबईला जाणार आहे आणि त्यांच्यासोबत राज्यातील विविध शेतकरी प्रवर्ग जे की विविध जिल्ह्यातील शेतकरी त्यांच्यासोबत येणार आहे असे देखील त्यांनी त्यांच्या इंस्टाग्राम अकाउंटमधून ती माहिती आता जे की सोशल मीडियावरती दिलेले आणि रविकांत तुपकर यांच्या माध्यमातून एक हे देखील वक्तव्य तिथे करण्यात आलेलं आहे की आम्ही शेतकऱ्यांचं कर्ज जे की मुंबईच्या अरबी समुद्रातच तिथे विसर्जित करू आणि जो कोणी शेतकऱ्यांना कर्ज म्हणजेच की रिटर्न मागायला येईल, बँका रिटर्न मागायला येईल किंवा शासन त्यांना नोटीस देईल तर कसे येऊ त्यांना आम्ही बघू, असं देखील त्यांनी तिथे म्हणलेलं आहे. म्हणजे की कोणीही शेतकरी, कोणताही शेतकरी जे की शासनाला कोणतंही कर्ज भरणार नाही अशी त्यांनी जे की फुल त्यांच्या माध्यमातून एक दखलंदाजी तिथे म्हणता येईल आपल्याला, ते एक शब्द दिलेला आहे शेतकरी म्हणून. तर एकंदरीत राज्यातील शेतकऱ्यांसाठी हा एक खूप मोठा दिलासा देखील असू शकतो. जर कधी हे आंदोलन चांगल्या पद्धतीने जर कधी पुढे गेलं तर नक्कीच शेतकरी कर्जमाफी होण्यास याच्या माध्यमातून खूप मोठा एक हातभार किंवा मदत होऊ शकते अशी देखील आता माहिती समोर येऊ लागली. तर तुम्हाला काय वाटतं तुमची राय कमेंट्स करून मात्र नक्की सांगा. तुम्ही देखील रविकांत तुपकर यांच्या आंदोलनाला समर्थन करणार की नाही ते देखील कमेंट्स करून मात्र नक्की सांगा. आणि पुढील पण असलेच महत्त्वाचे व्हिडिओज बघण्यासाठी चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. तर मिळूया का नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.